Manor पोलिसांनी शनिवारी रात्री ख्वाजानगर डोंगरी भागातील एका किराणा दुकानावर छापा टाकून प्रतिबंधित गुटख्याचा साठा हस्तगत केलाय. या कारवाईत एकूण छप्पन हजार आठशे बारा रुपयांचा गुटखा जप्त करण्यात आलाय. या संदर्भात दुकान मालक खलील लतीफ शेख व एकोणसाठ याच्या विरुद्ध मनोर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मनोर पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे शनिवारी रात्री नऊ वाजता पोलिसांनी कारवाई करत ख्वाजानगर येथील किराणा दुकानात छापा टाकला. त्यावेळी दुकानात मोठ्या प्रमाणावर प्रतिबंधित गुटख्याचा साठा आढळून आला. या प्रकरणी भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसच्या कलम एकशे तेवीस, दोनशे तेवीस, दोनशे चौऱ्याहत्तर, दोनशे पंच्याहत्तर तसेच अन्न सुरक्षा मानदंड कायदा दोन हजार सहा आणि दोन हजार अकराच्या विविध अधिनियमांनुसार गुन्हा नोंद करण्यात आलाय. ही कारवाई पोलीस निरीक्षक रणवीर बयस यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक विशाल शिर्के, पोलीस नाईक पिंटू फरारा, हवालदार प्रशांत गायकर आणि महिला पोलीस अंमलदार वाकरे यांच्या पथकाने केले. मनोर पोलिसांच्या या तात्काळ आणि प्रभावी कारवाईमुळे अवैध गुटखा विक्रेत्यांना इशारा मिळाला आहे. The police news bureau, Manora.